भाजपकडून संपूर्ण महाराष्ट्रात missionlotus राबवलं जाणार का अशा चर्चा सध्या सुरू आहेत. भाजप महाविकास आघाडीला धक्का देण्याच्या तयारीत आहे. विधानसभेतील पराभवानंतर महाविकास आघाडीचे काही खासदार भाजपच्या संपर्कात आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून ही सगळी माहिती मिळते. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, नेमके कुठले खासदार आहेत हे जे भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातोय?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर vidhansabha निवडणुकीत भाजपला यश मिळाल्यानंतर भाजपचा खरं तर आत्मविश्वास वाढला आहे आणि आपण जर पाहिलं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणाऱ्यांची संख्या देखील वाढली.
हम्म हम्म हम्म
यामध्ये काही महाविकास आघाडीचे खासदार जे आहेत ते देखील भेटल्याची आपल्याला एका खात्रीलायक वरिष्ठ नेत्याने माहिती दिली आहे.
हम्म
त्यामुळे येत्या काळात भाजप महाराष्ट्रात ऑपरेशन लोटस तयार करण्याची शक्यता आहे आणि ऑपरेशन लोटस महाराष्ट्रात होऊ शकतो. आता हे महाविकास आघाडीचे कोण खासदार आहेत जे खरं तर भाजपमध्ये येऊ इच्छितात आणि जर त्यांना यायचं असेल तर त्यांना खरं तर राजीनामा द्यावा लागेल आणि अर्थातच पुन्हा निवडणुका होतील. त्यामुळे भाजप ऑपरेशन लोटस करताना सारासार विचार करून करणार आहे.
हम्म
आपल्याला भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने जी माहिती दिली त्यामध्ये हे ऑपरेशन लोटस करत असताना जे निवडून येतील खासदार त्यांनाच कुठेतरी भाजपमध्ये घेतलं जाऊ शकतं असं हे मिशन सुरू आहे.
हम्म
त्याचसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आगामी काळात होतील, त्याचा विचार करून देखील हे ऑपरेशन लोटस केलं जाणार आहे. आता हे ऑपरेशन लोटस कधी होईल आणि ते खरं तर महाविकास आघाडीचे कोण नाराज खासदार आहेत ज्यांना आता खरं तर भाजपकडे यायचं आहे हे बघावं लागेल. मात्र आपण पाहिलं असेल तर आपण गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी बरेच आमदार असतील, बरेच खासदार असतील महायुतीचे भेटतात. त्यातच काही एक दोन महाविकास आघाडीच्या खासदारांनी देखील देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती.
हम्म
आता भाजपचं हे ऑपरेशन लोटस किती मोठं असणार आहे, किती खासदार जे आहेत ते महाविकास आघाडीचे भाजपमध्ये येऊ पाहतायत हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र भाजपनं आता vidhansabha निवडणुकीत भरघोस यश मिळाल्यानंतर आत्मविश्वास भाजपचा वाढला आहे आणि कुठेतरी ऑपरेशन लोटसला देखील राज्यात आता थोड्या काही दिवसात सुरुवात होईल अशी देखील आपल्याला माहिती मिळते.
हम्म
रिद्धी.
जी, धन्यवाद सुशांत दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.